अनेक होड्या असल्यामुळं त्यांच्यासमोर चिंता आहे. त्यामुळं नदीत लई होड्या असल्या तर शहाण्याने काठ सोडू नये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राहता राहिला प्रश्न आमच्या सुहास बाबर साहेबांचा. अनेक होड्या असल्यामुळं त्यांच्यासमोर चिंता आहे. त्यामुळं नदीत लई होड्या असल्या तर शहाण्याने काठ सोडू नये. त्यामुळं कोण कुठल्या होडीत बसलाय याचा जरा कळायला अवघड असतं. त्यामुळं आता हे आमच्याकडची लई गरज तिकडे गेले, ते गेलेले आहे. विशालनेच सांगितलं असेल तिकडे जावा. मला डाऊट आहे विशाल काय कधी करेल देव जाणे. आणि एक म्हणजे आता सांगलीकरांना उत्सुकता काय आहे, 2029 ला विधानसभेचं तिकीट तुम्ही कुणाला देणार? जाऊ दे, विनोदाचा भाग.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.